नमस्कार मित्रांनो, तुमच्या कोंबड्या अचानक सुस्त पडल्या आहेत का? खायला कमी खातायत का? तर हे काही साधं नाही, हे व्हिटॅमिनच्या कमतरतेचं लक्षण असू शकतं. आता बघा, व्हिटॅमिन कमी पडलं तर कोंबड्यांमध्ये तीन गोष्टी दिसतात. पहिलं लक्षण, कोंबड्यांचं वजन वाढणं थांबतं. व्हिटॅमिन ए आणि डी कमी झालं की त्यांची वाढ थांबते आणि पिसं राठ, कोरडी दिसतात. दुसरं लक्षण, कोंबड्या पायावर नीट उभ्या राहू शकत नाहीत. व्हिटॅमिन बी आणि कॅल्शियम कमी असल्यामुळे हाडं कमजोर होतात. तिसरं लक्षण, अंड्यांचं उत्पादन कमी होतं. व्हिटॅमिन ई आणि सिलेनियम कमी पडल्यामुळे अंडी कमी येतात किंवा शेल पातळ असतो. आता उपाय बघू. आठवड्यातून दोनदा त्यांच्या पाण्यात मल्टीव्हिटॅमिन लिक्विड मिसळून द्या आणि रोज थोडं हिरवं चारा किंवा शेवग्याची पानं द्या. हे नैसर्गिकरित्या व्हिटॅमिनची कमतरता भरून काढतं. मित्रांनो, तुमच्या कोंबड्यांमध्ये अशी लक्षणं दिसलीत का? कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच रिअल अनुभवावर आधारित माहितींसाठी फॉलो करा FarmingwithVishal, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.